शेवटचा 37 सुटण्यासाठी सज्ज आहे. करण्याच्या त्या भोंग्याच्या वायरी वडशील बाळा, खाली बस. पल्याडला अय कोपऱ्यावला, अरे दोघ जण खाली बसा ना, आम्हाला दिसत नाही. त्या तासातने सुद्धा गाडी पळणार आहे बरं का. 1 नंबर आणि 8 नंबर तासात दोन्ही ठिकाणाहून गाड्या पळणार आहेत. आपण लक्ष द्या, जीव धोक्यात घालू नका. आपल्या गाड्या टू व्हीलर आहेत. सुटला शेवटचा 37 सुटला आणि 37 मध्ये 8 गाड्या पळतात. 8 गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. कोण होतोय सेमीला पात्र? शेवटच्या गटात 8 गाड्यांमध्ये रणसंग्राम आणि पाठीमागा धुरळा. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतात. शेवटच्या क्षणाला आपरीत घडलं, झाला बाद आणि तिसऱ्याचा लाभ झाला. Ranjit Rohan शेठ हे 1 नंबर आहे आता स्टेज कडून ह्या गटाला, त्या पद्धतीनं तास बघा. 1 नंबर स्टेज कडून आहे आता.